राम राम भावानो बहिणीनो, राम राम कर.
राम राम भावांनो बहिणींनो.
हा.
तुम्हाला असं वाटतं ना आज लईच नानीचं लई दिवसा मिळून चाललंय काय?
नानीचं काय चाललंय, इथं मा शेकायचं काम चाललंय. थंडी मोकार थंडी पडली.
नाही हो भावांनो, शेकायचं कायच काम चाललं, मी थापून देऊ राहिले भाकरी आणि ते भाजू राहिले, माहिती का तुम्हाला? ते का त्यांना भाजायला बसवलंय, एकटीला उरकत नाही कवर, मग यांना आयतं घालायचं.
तसं नाही भावानो बहिणीनो, आता ही 2-4 दिवस तिकडे दवाखान्यात होती, ती पोरग ऍडमिट होतं ना आमचं.
हा? हा.
मग आणि त्याच्यात त्याच्यात मार्गशीर्ष महिना चालू होता. मग आता मार्गशीर्ष महिना संपलाय.
मग
आणि मग मी एका खांड कुंडाची वाट पाहू राहिलो इथं. म्हणलं काहीतरी मटण बिटन आणले ना, आणले ना, खरं सांग.
असं. त्याचाच गोष्टीला चाललाय यांचं वाला. हा?
आणि मला काय नाही, फक्त आहे ना शिजलं का पाहिजे, शिजलं का पाहिलं का मी लगेच झोपून घेणार आहे.
हा का? हा का?
हा, शिजलं मला खायचं नाही.
नुसतं पाहायचंय का?
नुसतं पाहायचंय.
म्हणजे नुसतं वास घ्यायचं बुवा.
हा, नुसता वास घ्यायचा आहे त्याला. भाकर दी.
हा का? धर बाळा, माझ्या बाळाला.
आमचा देव आहे त्यो.
धर धर भाऊ.
आता मस्त पैकी एक असं चालू आहे. मला खायचं नाही मटण, मी खात नाही.
नाही?
नाही.
तुम्ही वासाची भुकली आहे का फक्त?
फक्त वास मला.
हा का?
देव जसा वासाचा भुकेला राहतो का तसा मी फक्त वासाचा भुकेला आहे.
हा. मग जाऊ द्या मग. काय आहे?
आता काय टेन्शन नाही. तर भावानो बहिणीनो, मी खात नाही बरं का मटण, मला आवडत नाही.
हा, ना. तोंडाचं पाणी गिळ गिळच त्यांचं पोट भरत आहे.
मला आवडत नाही.
नाही?
नाही, अजिबात नाही.
हा.
मी खात नाही खरंच.
नाही?
हम्म.
मग जाऊ द्या मग काय, आम्ही खाऊ ना.
तुम्ही हा, म्हणजे खाईन मी थोडंफार, पण मी खात नाही. तर ऐका ना.
असं कसं? हा, मग बोला.
मग आता आहे का भावानो बहिणीनो, आहे का आता पुढचा व्हिडिओ आहे का मटणाचं दाखवतो तुम्हाला.
हा.
पाहत राहा, व्हिडिओ बंद नाही करायचा.
हा, हा.
ढ्यां.
ढ्यांचडा.
तर बघा मस्तपैकी कांदे भाजायचं काम चालू आहे, वरती धने तळायचं काम चालू आहे. काय धने काय तळू राहिले, भाजू राहिले?
मसाला परतून घ्यावा लागतो ना.
मसाला मस्तपैकी हवा खोबरा बिबरा लिंबा, लिंबा नाही काय म्हणते याला, मिरच्या, लसूण बिसून एकदम हवा बाजरी बाजरी भाजून चालू आहे कार्यक्रम.
लसूण.
आणि असं आमचं असतं, असं शेतकऱ्याचं आहे का वाटून घाटून एकदम वक्के राहतं. आता शेतकऱ्याकडे बी पाटा नाही राहिला. हॅ, हे त्याला बेल वक्केमध्ये आहे. अरे त्याच्या सगळ्या लाया होत्या ना आता.
होऊ दे ना मग, भारी लागत, खरपूस लागत लाया झाल्या.
हा का?
हे पहा आता कशा रपा रप.
अरे मग अंगोर उडा त्या पार.
भावा बहीण दाखवा आपल्या पावाना, या असं येतं का तुम्हाला? हा? या गावाकडचं खायला.
गावाकडचा मस्त.
पहा त्या लाया कशा होत्या पाहिल्या का? बाजरीच्या लाया किती छान लागत मग त्या.
हा. एक नंबर.
पहा तेव्हा तडाक तड उड राहील तेव्हा. अरे रे रे रे, उडाले उडाले, झाकण ठुकाव.
झाकण ठेव, झाकण ठेव.
हा.
पण मग ती एका साईडनं डागा त्या परत.
हा, काढून घे मग.
थांबा ना, कच्च्या कसं काय काढू मग, ती चवणी लागायची.
हा का?
किती छान करू राहिले बघा, दाखवा त्यांना.
हा.
हं?
दाखवलं.
या असं गावाकडचं खाणं राहतं मग बघा. हा.
हा, तुझ्या तोंडाला पाणी येऊन राहिलं ना, खरं सांग ना.
हा? नाही हो, अहो मला आहे ना दवाखान्यात राहिले, इकडचं दुखलं, या इथं शिन आला, पाहिलं का वाटायला शिन आला पार, मला इतकं टेन्शन आलं होतं.
मटण.
काय करता मग आता? हं?
बाजरीच्या भाकरी केल्या का?
हे काय बाजरीच्या भाकरी कडक असा पापुड या बा.
हा, पापुडा बिपुडा.
या किती भारी पापुड आलेला आहे, पूर्ण भाकरीचा पापूड निघतो.
हा.
पहा, अशा बघा, टोपलं भर भाकरी भारी भारी.
एक टोप.
हं? बघा.
काढ काढ काढ, जळायला लागले आता. तर भावांनो बहिणींनो, असं चालू आहे स्वयंपाकाचं काम. आता पुढचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला मी मटण तयार करताना. मटण नाही बरं का, चिकन आहे. नाही तर तुम्ही म्हणता मटण मटण, बोकड्याचं मटण खायची ऐपत नाही भाऊ आमचीवाली. आम्ही गरीब माणसं आहे, की नाही?
मग मग
आपलं काय गावरान कोंबडीचं आणलं, आहे की नाही? हां, कर डँग डँग.
मग काय?
व्हिडिओ पाहत राहा.
पुढचा व्हिडिओ बघत राहा. आता ती मटण बनवताना दाखवणार आहे.
चिकन म्हण रे.
जाऊ द्या चिकन.
हा, डँग डँग. तड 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 तड.
आता लसूण हे करायचं.
डँग डँग. आई आवर लवकर, मायला तोंडाला पाणी सुटलंय.
तोंडाला काय सुटलं?
लई.
हे काय बनवू राहिले ना मग आता शिजस तर दम काढावं लागन का नाही बरं?
हा, नाही रे, रपा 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 आवर.
हम्म.
हा, अरे मला लई भूक लागली.
अहो लई पटापट आवरा.
अरे अख्खा महिनाभर मटण नाही खाल्लं.
मग आता मार्गशीर्ष महिना चालू आता, आपण कसं राहत हं?
हं?
आपल्याला दर्शिक काहीतरी शास्त्र खुस्र पाळावं लागत या. हं?
हा, ते पाळून झाले आता. आता आवर.
हं? हं? पाळावं लागत असते शास्त्र.
हा का?
मग.
फुलट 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 चुलीत, कढईत, भगुल्यात.
हं?
भगुल्यात कोण केलं?
मग बहुल्यातच करतो आपण.
हा का?
कढाईत आहे ना वाफ नाही दाबता येत, मग वाफ दाबली नाही का पटकन शिजत नाही.
हं. टाक ना, रपा रपा टाक ना.
अहो मग पटापटच टाकू राहिली मी.
हा, टाक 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 टाक. चिकन किती आणलं काय नू?
काय माहिती आता किती का आणलं, लल्ला गेला होता ना आणायला.
दादा गेलता का?
लल्ला म्हणजे बरं का, मी माझ्या मुलाला एका लाडा लाडा लहानपणापासून लल्ला म्हणत असते. तुम्ही म्हणता कोण लल्ला?
हम्म. तेव्हा एक एक आहे तो लल्ला,
हा हा.
आणि तुला देवा एक टोल्ला.
हम्म.
हम्म.
मा लल्ला किती छान आहे माहिती का तुम्हाला?
अरे ते सगळे शान आहे बाई तू इकडं मी सोडून, पण तू ये ना आधी रपा रपा आवर.
रप्पा रप्पाच आवरू राहिले बाई.
चुलीला कसा धना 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 जाळ लागला पाहिजे.
अहो मग आता भाकरी झाल्या, मसाला भाजला आता. अन बरं मग तुमचं तर असं आहे, गॅसवरची भाकर तुम्हाला आवडत नाही.
नाही.
आणि मग तुम्हाला चुलीवरची बाजरीची भाकर लागते. आता भावा बहिणी माय पाहत असते, मी कायम बाजरीच्या भाकरी चुलीवरच करते, कारण तुमच्या नाना भाऊला एका गॅसवरची भाकर आवडत नाही.
हा. नाही आवडत.
हं हं. त्यांना आहे ना चुलीवरचीच बाजरीची भाकर आवडती.
हा.
ते म्हणते का ती गॅसवरची भाकर आहे का नुसती हिदी नुसती कस तरी होती, त्यांना आवडत नाही.
हा. नाही.
म्हणून मग आता सगळं चुलीवर करायचं म्हणल्यावर उशीर लागणारच ना, लागणार का नाही?
हा. हा.
आणि मग असं कसं
अरे पण मला भूक लागली मित्रांनो, मला भूक लागली तर याचं काय चाललंय काय नको कवच उरकी ना बी रपा रपा आणि शिजाना बी.
मग आता शिजन दम काढा.
मग याच्यावर कोण टाकलं कुकर मध्ये?
कुकर मध्ये लई दिले कस तरी गोबत चव जाते तिची सगळी, तरी हे राहतं का ते झाकणं लटकलं तर मागच्या वेळेस तुम्ही म्हणे असं काय केलं, आणि मग कसं करायचं ते ना कुकरमध्ये नाही बरोबर वाटत आहे आपल्याला, पातेल्यातली खायची सवय लागेल राहते ना.
हा. हा.
कुकरमध्ये कसं होतं ते शिट्ट्या घेता नाही का, तरी बिरी राहते, ते मसाला सगळं झाकणाला साईडला चिटकून जातं.
असं आहे का?
आणि आपलं कसं आहे नाही हो, मला शिना आला तुम्हाला सांगितलं मला बोललं असं आहे एक बरं का, भूक लागलेलीच आहे, प्रत्येकाला भूक लागत या वेळात.
हा. तोंडाच पाणी घेऊन राहिली ना. अरे तोंडाच पाणी घेऊन राहिली, खरं सांग. भूक लागली तुला, भूक लागली ना, खरं सांग तेव्हा आहे का?
असं कोण आहे का उपाशी झोपत संध्याकाळी? भूक लागतीच ना मग.
नाही म्हणा. आता कसा जाळ लागला बाय आता.
आणि असं कसं आहे आपल्याला का नोकरीवाल्यांचं कसं राहतं, गॅस वाचला पाहिजे म्हणून ते कोणती भाजी कुकरमध्ये पटकन एक दोन शिट्ट्या घेतल्या का पटकन होतं.
हा.
तसं आपलं नाही, दोन लाकडं चुलीला घातले का बरकन स्वयंपाक लगे येते त्या दणकेबाज.
हा.
मग हे बघा, हे असं जाळ चालतो ते गॅसवाणी एवढा एवढा जाळ राहतो का आपल्यावाला? तसं काय नाही का, आम्ही पण गॅस वापरतो बरं का भाऊ बहिणींना. ते म्हणतील का बघा नानी म्हणत्या का गॅस नाही वापरती, आम्ही गॅस वापरतो.
मग आता याला कांदा आणि ते टाक ना.
हा
कांदा आणि ते. हा मसाला काढून आणला का?
मसाला काढून आणलाय.
हा मसाला काढून आणला, मस्त काळा मसाला.
हा
ते आपल्याला नाही आवडत, ते बुळंग कालवण नाही आवडत.
हम्म
मस्त मसाला बिसाला आता एकदम ओके मध्ये.
हम्म मग कसं आहे आता?
शिजलं का रे? शिजलं का पाहू का शिजलं?
अहो आत्ता टाकलं, अजून परतूच राहिलंय ते परत.
शिजलं का पाहिलं असतं ना?
हा नको नको, कच्चं आहे अजून परतलं नाही, पोट दुखून तुमचं कच्चं खाल्लं.
शिजलं का? अरे वाघ वाघ खात असतो, वाघ कच्च वाघ खात असतो. मी वाघाची दी मला.
हा असं का, आज कस काय म्हणता तुम्ही?
मी वाघ आहे ना. हा?
तुम्हाला तर पित्ताचा त्रास आहे, पित्त होईन लगे कच्च्यानं.
अरे पण मी वाघ आहे, मी कच्च खातो, दी मला तू.
नको नको, कारण आहे ना मला त्रास होतो परत तुम्हाला काही झाल्यावर मला जागावं लागत, मला करमत नाही.
हा
मूळ पॉईंट म्हणजे तुमचं जर काही दुखायला आलं ना मला करमत नाही. मागच्या वेळेस तुम्हाला पित्त झालं, मला झोप आली का?
नाही जाऊन दे, मला माहिती आहे तू लाडाची आहे, याच्याकरताच मी मामाची पोरगी करेल बायको.
आणि मग मग तुम्ही तर म्हणता इतके दिवस सांगा त्या भावा बहिणीला का मित्रांनो बहिणींनो भावांनो मामाची मुलगी बायको करू नका.
हा काय खरं आहे मग.
असं कसं काय म्हणता मग तुम्ही?
<laughs>
आणि आता तर म्हणते म्हणूनच मी मामाची पोरगी बायको केली. हा
हा बरं आवर टाक ना त्याच्यात मसाला आता.
हा नका हो, थांबा परतू द्या ना चांगलं.
परतून द्यायचंय का?
परतू परतू घ्या नाही हे दाखवा त्यांना कसं काय बा तेलात परतू राहिलंय, शिजलं पाहिजे चांगलं तेलात.
हा
हा त्याच्यामुळं नाना भाऊला माझ्या हातचं मटण आवडत बरं का भावा बहिणींनो.
मस्त.
आणि तुम्हाला पण जर खाऊशी वाटलं तर हमखास या खायला.
अरे हा आपल्याकडे या घरगुती.
पण आबा तुम्ही म्हणता का नानीनं मला शेडमध्ये जेवू घातलं का अमकं झालं आणि थमकं झालं, ते काय माझ्यावर रुसायचं नाही. कारण आमच्या अक्का काय आम्हाला घरात करून देत नाही आणि खाऊन देत नाही. हे बघा आमचं असं हे शेडमध्ये पत्रे लावलेले आहे आणि इथं आमचं चुलीची रूम आहे.
हे असं शेड आहे आमचं.
मग आम्ही इथंच बनवितो आणि इथंच खातो.
हा आणि घर तिकडे आहे आपलं, घर तिकडे आहे.
त्याच्यामुळं काय तुम्ही काय रुसू नका. तुम्ही म्हणता का बोलवलं ना आणि ना मटण खायला आणि आम्हाला घातलंय शेडमध्ये जेव, असं काही नाही. आम्ही पण इथंच खातो, करतो खातो इथंच.
अरे रे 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 रे, तोंडाचं पाणी गिळू गिळू. भात केला का? भात केला?
केला ना, हा ना, ती वाफ लागली ना माझ्या हाताला.
चटका बसला का? हा का?
हा हा
तुला जमन का? मी करू का? मी घालू का? <laughs> शिजलं का पाहिलं असतं.
तुम्ही नको नको, मीच पाहते हे काय नको ते.
<laughs>
लईच भूक लागली तुम्हाला?
अरे लय भूक लागली मला.
फक्त 10 मिनिटं थांबा तुम्ही, लगेच भाजी बनवणार मी.
असा जाळ लागल्यावर काय अडचण नाही म्हणा.
मग ते काय एवढ्या एवढ्या गॅसवर जाळ आहे का? त्या गॅसवर भाजी कवर शिजत नाही. रात्री मटकी टाकली कवर व्हायना. हा
रात्री खाल्ली मटकी, हल्ल मटन.
आणि आज हा अहो नाना भाऊला असं झालं होतं तुमच्या, कधी येऊ महिना संपन कधी मी खाईन.
हा अरे खरंच मला लय कौशी वाटलं होतं.
त्यांचं तोंड असं काय म्हणते ना, वडी वडी आलं.
वडी आलो होतं, वडी आलो होतं.
हा.
तर भावानो बहिणीनो या मस्तपैकी मटण खायला. चिकन आहे, चिकन, मटण नाही भाऊ आपली काय भाऊ.
दाखवा त्यांना ह्याची भाजी झाली म्हणा
आतापर्यंत झाली अशी.
भाजी. मग आता आहे ना हे का अजून थोडंसं शिजून द्यायचं एक 10 मिनटं. 10 मिनटं शिजला का ह्यो मसाला काढलेला ह्यो सगळा त्याच्यात टाकून द्यायचा.
हा
आणि मग त्या परत आपण एक 10 मिनटं शिजून द्यायचं आणि मग जेवा तुम्ही.
असं मग जेवण करायचं. तर भावांनो बहिणींनो, मला काय आता शिजूस तर माणसाला दम राहतो, पण गार होऊस तर राहत नाही. तसं मा झालेलं आहे, दिवसभर दम काढला, आता काय दम निघा ना.
शिजस तर दम निघा ना.
आता आहे ना, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा. आणि जेवतानाचा काय व्हिडिओ मी टाकणार नाही. आता मला लई भूक लागली, आता डायरेक्ट मी आहे का कच्चं मिचं खायला बसणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर लईच मटण खायचं असलं तर कधी बी ह्या तुमच्या भावाच्या बहिणीचे दरवाजे घराचे उघडे आहे तुम्हाला, कधी या मटण खायला. ढँटणँग. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.